गेल्या दहा वर्षापासून मला ज्यांची साथ मिळते असे आपण सर्वजण. हे वृत्तपत्र टिकवण्याचं काम मी आजपर्यंत करत आलो आहे. कुणाकडं जाहिरात मागायची, कुणाकडं नाही मागायची, जाहिरात कुणी दिली कुणी नाही दिली याच्यापेक्षा त्यांचं मन जपणं मला खरं तर ते मन कसे जपले जातील याच्याकडं मी पाहतो आणि त्या दृष्टीने हे वृत्तपत्र आजपर्यंत मी चालवत आलो आहे. जाहिरात मिळत राहतात. विकास कामाच्या बातम्यांना खरं तर आपण प्राधान्य दिलं पाहिजे, त्यांच्यातूनच आपल्याही विकास होतो हे या ठिकाणी मी नमूद करतो. कारण सर्वच राजकीय पक्षाबरोबर प्रशासनातील अधिकाऱ्यासोबत कसे सलोख्याचे संबंध राहतील याचा आताच दादांनी सांगितलं आणि ते मी करत आलो म्हणून वृत्तपत्र टिकवण्यासाठी मला बळ मिळत गेलं. आपण आगामी काळामध्ये ज्या अपेक्षा व्यक्त केल्या डोंगरचा राजाच्या माध्यमातून त्या पुरेपूर पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेल. निश्चितच आपलं त्यासाठी पाठबळ आवश्यक आहे आणि आपण सर्वांनी माझ्या या वाटचालीसाठी आवर्जून उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वच मान्यवर मंडळीचे आणि वाचक बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी दूध घेऊन या ठिकाणी दूध घ्यावं आणि वेळ असल्यास आपण चालला तरी चालेल. Thank you.